मग काय चाललंय बाबूराव? काय नाही बा, आराम आहे. ड्युटीवर जायचं आहे, ड्युटीवरून यायचं आहे, आराम करायचा, बस. ड्युटीवर जायचं आहे, ड्युटीवरून यायचं, आराम करायचा, एवढंच आयुष्य चालू आहे आता. चला, तुम्हाला चहा पाजतो आणि एका मूर्ख माणसाची भेट घालून देतो, चला. मूर्ख माणसाची? तुम्हाला पण हसू येईल, तुम्ही चला तर खरी. बरं बरं, चला चला. सर, तुमचा चहा आणि तुमचा नाश्ता. अजून काय आणू का सर? नाही नाही, अजून काही नको, बस झालं. Okay sir. मी तुम्हाला म्हणलं होतं, तुम्हाला मूर्ख माणसाची भेट घालून देतो. हाच तो मूर्ख माणूस आहे. हा वेटर आहे, पण खूप मूर्ख आहे. पण कस काय मूर्ख आहे तुम्ही फक्त पहा ना आता. पहा तुम्ही फक्त मजा पहा. वेटर! बोला सर. हां, आपलं बिल किती झालं सर? आपलं बिल झालं 80 रुपये. बरं बरं, हे घ्या तुमचे 80 रुपये. Thank you sir. अहो, एक मिनटं, एक मिनटं. ही तुमची टीप. याच्यामध्ये एक 500ची नोट आहे आणि एक 200ची नोट आहे. हां, तुम्ही घ्या, तुमची टीप घ्या. तुम्हाला कोणती पाहिजे घ्या, 500ची घ्या नाही तर 200ची घ्या. Thank you sir. मी 200ची घेतो सर. Thank you sir. <laughs> तुला म्हणलं ना, वेटर मूर्ख आहे. त्याला एवढं समजत नाही की 500ची नोट मोठी असते. नेहमी ते असंच करते. मी काय करत असतो, नेहमी नेहमी त्याची मजा घ्यायसाठी हॉटेलमध्ये येत असतो. कपभर चहा, एक मित्र आणायचा सोबत, दोन कप चहा प्यायचा, जरासा नाश्ता करायचा आणि नेहमी त्याच्यासमोर मी 200ची नोट आणि 500ची नोट ठेवत असतो. तो मूर्ख काय करतो, नेहमी 200ची नोट उचलतो. <laughs> नाही, खरं आहे, खरं आहे, खरंच हे वेटर मूर्ख आहे. त्याला एवढं कळत नाही की 500ची नोट मोठी असते. हां, नाही, मूर्ख आहे तो. <laughs> नाही, लय मूर्ख आहे, खरंच मूर्ख आहे. मी असे मूर्ख म्हणजे बरेच पाहतो, पण त्यातला हे महामूर्ख दिसायला मला. त्याला 500ची उचलता आली असती. अहो, मूर्ख आहे ते, जाऊ दे. चला चला बरं, ऑफिसची वेळ झाली. वेटर, ओ वेटर! सर, बोला ना, काय आणू? इकडून या, इकडून या. बोला सर. मला एक सांगा, इथे जे दोन माणसं बसली होती आता, त्या दोन माणसांनी चहा आणि नाश्ता केला, बरोबर आहे? हां, आणि त्यांनी बिल दिल्याच्या नंतर तुमच्या पुढं त्यांनी एक 500ची नोट आणि एक 200ची नोट ठेवली. मग तुम्ही 500ची न उचलता 200ची का बरं उचलली? तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही गेल्याच्या नंतर ते लोक तुम्हाला मूर्खात काढत होते. मूर्ख माणूस आहे, काही समजत नाही, अक्कल नाही. एक जण तर म्हणाला महामूर्ख आहे. म्हणजे तुम्ही 500ची उचलता आली असती तुम्हाला, पण तुम्ही 500ची काऊन नाही उचलली? म्हणजे 500ची टीप काऊन नाही घेतली तुम्ही? त्याचं काय आहे सर, प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टीत आनंद मिळतो. मला 200च्या नोटेमध्ये आनंद मिळतो आणि ते माणूस नेहमी काय करते, टोपीवाले ते साहेब होते ना, ते दररोज म्हणजे एक दिवस आड केला की एक नवीन मित्र आणतात. त्या मित्राला म्हणतात, चला तुला मूर्ख माणूस दाखवतो.
त्याची मजा घेऊ. आणि नेहमी चहा सांगतात, समोसे सांगतात आणि काय करतात, जाता जाता माझ्यापुढं 500ची आणि 200ची नोट ठेवतात. मी काय करतो सर, 200ची नोट उचलतो आणि माझं मी निघून जातो. मी निघून गेल्याच्या नंतर ते माझी टिंगल करतात, टवाळी करतात, हसतात, मला मूर्ख म्हणतात, मला काय काय म्हणतात, मला सगळं कळते सर. हां, पण मी शांतपणे 200चीच नोट उचलतो सर.
अहो, पण तुम्ही मूर्ख आहात ते सिद्ध करून दाखवता ना. तुम्हाला 500ची नोट घेता आली असती. तुम्हाला माहीत नाही का 200च्या नोटेपेक्षा 500ची नोट महाग असते? 500 500 असतात, 200 200 असतात, म्हणजे 500ची नोट 300 रुपयाने जास्त आहे. तुम्हाला माहीत नाही का?
अहो सर, मला माहीत आहे 500ची नोट 300ने महाग असते 200पेक्षा, 500ची नोट मोठी असते, हे मला माहीत आहे सर. पण मी मुद्दामहून 200ची उचलतो.
अहो, तुम्हाला जर माहिती आहे त्या नोटेची किंमत, तर मग तुम्ही 200ची काहून उचलता? तुम्ही तुमचं मूर्खपणा काहून सिद्ध करता?
सर, मी मूर्खपणा सिद्ध नाही करत सर.
अहो, मग तुम्ही 200ची उचलून मूर्खपणा सिद्ध करता ना. तुम्हाला 500ची उचलता आली असती सर.
सर, तुम्हाला नाही कळायचं. ज्या दिवशी मी 500ची नोट उचलेल सर, त्या दिवशी हा खेळ बंद होईल. आणि प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा आनंद मिळतो. त्यांना माझी मजा घेण्यात आनंद मिळतो, मला 200 घेण्यात आनंद मिळतो. आणि ज्या दिवशी त्यांनी 200 आणि 500ची नोट माझ्यासमोर ठेवली आणि मी 500ची उचलली, त्या दिवसापासून तो माणूस पुन्हा इथं कधी येणार नाही आणि कधीही मला पैसे देणार नाही.
का?
अहो सर, 200ची नोट उचलतो म्हणून हा खेळ सुरू आहे. आणि 200 200 200 200 करू करू मी त्या माणसाचे असे 10,000 जमा केले सर. आता त्याला ते देण्यात आनंद मिळते, मला घेण्यात आनंद मिळते.
वा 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 वा! नाही नाही, तुम्हाला कोण मूर्ख म्हणालो? तुम्ही खूप हुशार आहात. नाही नाही, खरंच हुशार आहात तुम्ही.
आपलं आपले चॉईस असते सर. मी 500 उचलली की तो माणूस दुसऱ्या दिवशीपासून इथे येणं बंद करेल, म्हणून मी 200 उचलतो. आणि तो त्या पुन्हा दुसऱ्या दिवशी एखादा नवीन मित्र आणतो आणि म्हणतो, तुला मूर्ख माणूस दाखवतो. मी येडा होऊन पेढा खायलो सर.
वा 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 वा, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुम्ही हुशार आहे तो.